पंतप्रधानांनी आज नवी दिल्लीत PM धनधान्य कृषी योजनेचा शुभारंभ केला. राज्यातही पुण्यासह अनेक ठिकाणी या योजनेचा शुभारंभ झाला. पुण्यात झालेल्या मुख्य कार्यक्रमाला कृषी मंत्री दत्तात्रय भरणे उपस्थित होते. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे, असं त्यांनी सांगितलं. राज्यात 9 जिल्ह्यांची या योजनेच्या अंमलबजावणीसाठी निवड झाली आहे, अशी माहितीही त्यांनी दिली.
आपल्या राज्याचा जर विचार केला तर महाराष्ट्र राज्यातील 9 जिल्ह्यांचा या योजनेमध्ये पंतप्रधान धन्यधान्य कृषी योजनेमध्ये समावेश केलेला आहे. या योजनेचा एकच उद्देश आहे की शेतीमध्ये सुधारणा घडवून आणणे, शेतीचे उत्पादन वाढवणे, पीक विविधीकरण आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देणे, ग्रामपंचायत व गट स्तरावरती धान्य साठवण्याची सोय व प्रक्रिया यांचे बळकटीकरण करणे, सिंचन कार्यक्षमतेमध्ये सुधारणा करणे, दीर्घकालीन व आपत्कालीन कर्ज उपलब्धता सुलभ करणे, यासाठी या योजनेचा आज शुभारंभ झालेला आहे.
परभणी इथेही कृषी विज्ञान केंद्रात दूरदृश्य प्रणालीद्वारे हा कार्यक्रम दाखवण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित शेतकऱ्यांनीही या योजनेविषयी प्रतिक्रिया दिली. धनधान्याचं प्रमाण आणि त्यातून आर्थिक उत्पन्न वाढण्यासाठी ही योजना उपयुक्त ठरेल, असं शेतकऱ्यांनी म्हटलं आहे.
कारण मी जे पारंपरिक व्यवसाय करत होतो त्या पारंपरिक व्यवसायाला पुढे चालना देण्यासाठी मला काही वरच्या प्लॅटफॉर्म सापडत नव्हता. आज प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जे योजना चालू केलेली आहे आपल्या 100 भारतातल्या 100 जिल्ह्यासाठी एक प्राथमिक स्वरूपाची, तर ती ऐकून मला खूप आनंद झाला. कारण आजपासून आम्हा शेतकऱ्यांना कुठेतरी एक चांगल्या प्रकारचं व्यासपीठ म्हणजे उत्पादन वाढीसाठी असलेलं सहकार्य या ठिकाणी मिळणार आहे.
बीड जिल्ह्यात डिघोळ अंबा इथल्या कृषी विज्ञान केंद्रात या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. या कार्यक्रमात शेतकऱ्यांसह कृषी अधिकारी देखील सहभागी झाले होते. शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी ही योजना लाभदायक ठरेल, असं मत कृषी अधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केलं.
धनधान्य योजना ही जी योजना पूर्णपणे भारतातल्या 100 जिल्ह्यासाठी ही जी सुरुवात झाली, ही खरं म्हणजे मागास भागात असलेले किंवा ज्या ठिकाणची उत्पादकता कमी आहे अशा ठिकाणच्या शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. आणि या माध्यमातून ते आज जे जे दोन प्रामुख्यानं जे योजना सुरू झाल्या त्याचा उत्पादनामध्ये फार मोठा परिणाम आपल्याला वाढीमध्ये दिसून येईल.
पालघर, रायगड, धुळे, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या 9 जिल्ह्यांमध्ये हा उपक्रम राबवला जाणार आहे.